वसई म्हटलं की वेगवेगळ्या जातीच्या केळींसाठी प्रसिद्ध, पण यावेळी वसई चर्चेत आलंय एका फणसामुळे, तेही तब्बल चोपन्न किलो पाचशे ग्रॅम वजनाचा. होय, ऐकून आश्चर्य वाटलं ना? चला पाहूया ही अनोखी बातमी. वसई तालुक्यातील वाळुंज गाव येथील शेतकरी आनंद पाटील यांच्या सहा एकर केळीच्या वाडीत एका फणसाच्या झाडानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय, कारण त्याच झाडाला लागलेला अवजड फणस, ज्याचं वजन आहे चक्क साडे चोपन्न किलो. आठ वर्षांपूर्वी या झाडाचं रोप आनंद पाटील यांनी आपल्या केळीच्या वाडीत लावलं होतं. यंदा झाडाला लागले केवळ तीनच फणस, पण त्यापैकी एकाची गडगडाटी एंट्री. आम्हाला स्वतःला विश्वास बसला नाही. वजन केल्यावर समजलं की फणसाचं वजन साडे चोपन्न किलो आहे. आम्ही काहीही खत वगैरे वेगळं वापरलं नाही, नैसर्गिकरित्या वाढलेलं आहे. हे फणस पाहण्यासाठी गावकरीच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील लोकही आनंद पाटील यांच्या वाडीत येत आहेत. अनेकांनी पहिल्यांदाच एवढं मोठं फणस पाहिल्याचं सांगितलं. केवळ केळीच नाही तर आनंद पाटील यांनी त्यांच्या वाडीत फणसाचीही पाच झाडं बांधावर लावलेली आहेत. त्यापैकीच एका झाडानं यंदा सर्वांचं लक्ष वेधलं आहे. वसईतील हा फणस चर्चेचा विषय ठरत असून शेतकऱ्यांची मेहनत आणि निसर्गाची करामत याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. असंच काहीतरी पाहायला मिळालं की ग्रामीण महाराष्ट्रातील कृषी शक्तीची ताकद जाणवते.
नमस्कार, माझं नाव आनंद विष्णू पाटील. वसईतील नाळे वाळुंज गावात मी राहतो. आमची मुख्यत्वे केळीची शेती आमच्याकडे आहे. मोठ्या प्रमाणात आम्ही राजे आणि वेलचीचे केळी इथे लावतो आणि बांधावर आम्ही काही झाडं लावली होती आंब्याची. त्यामध्येच एक सण आठ दहा वर्षापूर्वी फणसाचं आम्ही झाड लावलं होतं, बी लावली होती. तर त्या झाडाला यावर्षी तीन फणस लागले होते. तर त्यापैकी दोन जे फणस होते ते साधारण पस्तीस ते चाळीस किलोच्या आसपास भरले आणि शेवटचा जो फणस होता मोठा, तो सगळ्यात तो चोपन्न किलो पाचशे ग्राम इतक्या वजनाचा फणस तो भरला. वेगळेपण म्हणजे इतका मोठा फणस आम्ही पहिल्यांदाच पाहिला. आमच्या गावात देखील काही जी ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांनी देखील सांगितलं की पन्नास पंचावन्न किलो वजनाचा फणस आजपर्यंत आम्ही कधी पाहिला नव्हता. साधारण एक पंधरा वीस किलोच्या आसपास फणस आपल्याकडे होतात, पण एवढा मोठा फणस त्यांनी पहिल्यांदाच पाहिला. तो कदाचित ती फणसाची जातच तशी असावी मोठी. दुसरी गोष्ट, इथे पाणी चांगलं आहे, पाण्याची उपलब्धता चांगली आहे. इथे आजूबाजूला तलाव असल्यामुळे जमिनीत पाण्याच्या पातळी वरती आहे, त्यामुळे कदाचित ते फणस इतका मोठा वाढला असावा. बरं, शेतकऱ्यांसाठी मला असा एक संदेश द्यावासा वाटतो की वसई ही परशुरामाची भूमी आहे. इथल्या जमिनीमध्ये काही लावलं तरी पिकतं, हे आता ह्या घटनेवरून सिद्ध झालेलं आहे. म्हणजे तुम्ही केळीच आपली इथली मुख्य पीक आहे, त्या जोडीला अजून देखील तुम्ही काही आंबे म्हणा, चिकू किंवा फणस वगैरे असे लावले तर चांगले आपल्याला बाजारभाव त्याचा मिळू शकतो, उत्पन्न देखील चांगलं मिळू शकतं.
वा रे वा,
काढतो व्हिडिओ. थांब, तू लांब पळ.
हा असा फोटो काढतोय मस्त.